असं वाटतं ना तुम्हाला मनापासून की आपण लवकर उठलं पाहिजे सकाळी असं? सकाळी लवकर उठण्याचे फायदे पण खूप आहेत की तुमची सर्व कामे लवकर पूर्ण होतात आणि तुमच्याकडे जास्त टाईम बाकी राहतो, ज्यामध्ये तुम्ही तुमचे छंद जोपासू शकता. सकाळी लवकर उठण्याचे खूप साऱ्या ट्रिक आहेत, पण सर्वात सोपी जी ट्रिक आहे ती अशी की रात्री तुम्ही लवकर झोपले पाहिजे. जर का रात्री तुम्ही लवकर झोपलात तर ऑटोमॅटिक सकाळी लवकर जाग येते. एकदम फ्रेश माइंडने तुम्ही सकाळी लवकर उठता. रात्री लेट झोपलं एक वाजता किंवा दोन वाजता तेव्हाच सकाळी उठायला त्रास होतो, कारण झोपच नीट पूर्ण होत नाही. तेच जर तुम्ही रात्री दहा किंवा अकरा वाजेपर्यंत झोपलात तर सकाळी पाच वाजता उठायला तुम्हाला जास्त त्रास पण नाही होणार. अजून थोडं झोपावं हे तेव्हाच वाटतं जेव्हा झोप पूर्ण होत नाही. रात्री एक दोन वाजता झोपून कसं शक्य आहे की पहाटे तुम्ही लवकर उठणार? म्हणूनच रात्री लवकर झोपण्याची सवय स्वतःला लावून घ्या, मग बघा कसे तुम्ही पहाटे लवकर उठणार. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या Aapli Marathi या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.